सर नमस्कार.
नमस्कार.
भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवा निमित्तानं I love नगर आणि letsup घेऊन आलेला आहे सारे जहाँ से अच्छा उपक्रम. ह्या निमित्ताने आम्ही तुमच्याशी साधणार आहोत झटपट संवाद. सर
वा वा, अतिशय छान उपक्रम आहे.
सर तयार आहात?
एकदम तयार.
सर पहिला प्रश्न, आठवणीतील स्वातंत्र्य दिन.
लहानपणी मराठी शाळेतून गावामध्ये प्रभात फेरी करत घोषणा देत गावभर फिरून प्रभात वंदनच्या कार्यक्रमामधला आठवणीतला कार्यक्रम आहे.
सर तुमच्यामध्ये आजच्या आधुनिक युगामध्ये प्रबोधनाचं प्रभावी माध्यम कोणतं?
आकाशवाणी शिवाय दुसरं कुठलंही असू शकत नाही असं मला ठामपणे वाटतं.
आकाशवाणीत गाण्यांचा किती संग्रह आहे?
एक वीस हजाराच्या आसपास इथला अहमदनगर आकाशवाणी केंद्रामध्ये गाण्यांचा संग्रह आहे.
तुमचं आवडते निवेदक?
अमीन सयानी माझे आवडते निवेदक आहेत.
तुमचा आवडता गायक किंवा गायिका?
महेंद्र कपूर.
एखादी श्रोत्याची आठवण?
इथं एकदा रक्तदानाच्या संदर्भातलं एक निवेदन होतं गरजूसाठी आणि ते आकाशवाणीवरून आपण प्रसारित केलं होतं आणि त्याला तात्काळ रक्ताची मदत झाली होती. तो इथे येऊन अक्षरशः गहिवरला, डोळ्यातून अश्रू काढले आणि तो अतिशय आनंदी झाला होता. ती एक लक्षात राहण्यासारखी आठवण आहे.
सर तुमचा ह्यावेळी स्वातंत्र्य दिनाचा संकल्प?
सायकलिंग नियमितपणे करणे, सायकलचा प्रचार आणि प्रसार करणे.
सर खूप खूप धन्यवाद. ह्या स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
आपणास सुद्धा शुभेच्छा.